राज्यामध्ये विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. बहुतांश जिल्ह्यातील तापमान घटलंय आणि पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. मराठवाड्यात मात्र पावसानं ओढ दिली आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात दोन दिवसात पावसाचा जोर आता वाढेल असाही अंदाज आहे. आपण पाहतोय मराठवाड्यात मात्र अनेक भागांमध्ये पावसानं ओढ दिलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे डोळे अजून सुद्धा आभाळाकडे लागलेत. तर आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आला. राज्यामध्ये विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. बहुतांश जिल्ह्यातील तापमान घटलंय आणि पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. मराठवाड्यात मात्र पावसानं ओढ दिली आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात दोन दिवसात पावसाचा जोर आता वाढेल असाही अंदाज आहे. आपण पाहतोय मराठवाड्यात मात्र अनेक भागांमध्ये पावसानं ओढ दिलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे डोळे अजून सुद्धा आभाळाकडे लागलेत. तर आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.